प्रश्न पहा, संरक्षण खर्च करणारा भारत जगात कितवा क्रमांकाचा देश आहे? उत्तर आहे चौथ्या क्रमांकाचा. ठीक आहे. त्यानंतर बघा, पहिल्या क्रमांकावर आहे अमेरिका, दुसऱ्या क्रमांकावर आहे चीन आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे रशिया आणि चौथ्या क्रमांकावर आहे भारत. पुढील प्रश्न पहा, जगातील सर्वात श्रीमंत मंदिर कोणतं आहे? तर उत्तर आहे तिरुमला तिरुपती. पुढील प्रश्न पहा, जागतिक वृक्ष नगरीचा पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर आहे मुंबई. पुढील प्रश्न पहा, अमेरिकन नागरिकत्वात भारतीय कितव्या क्रमांकावर आहे? तर उत्तर आहे दुसऱ्या आणि पहिल्या क्रमांकावर कोण आहे? तर मेक्सिकन. पुढील प्रश्न पहा, मायकेल गफिकन्स पुरस्काराचा नामांकन यादीत कोणाचा समावेश आहे? तर श्रिया भागवत यांचा आहे. न्यूझीलंड येथील प्रसिद्ध लेखक, समीक्षक, प्रकाशक आणि संपादक मायकल गफिकन्स यांच्या नावाने देण्यात येणारा हा पुरस्कार प्रामुख्याने अप्रकाशित कथा, कादंबऱ्यांसाठी दिला जातो. दोन हजार अठरापासून हा पुरस्कार दिला जातो. एकूण तेरा जणांच्या यादीत भारतीय लेखिका श्रिया भागवत यांच्या ॲन इंटरगेशन ऑफ चॉईसेस या कथासंग्रहाचा समावेश आहे. या पुरस्काराच्या नामांकन यादीत स्थान मिळवणाऱ्या श्रिया या एकमेव भारतीय लेखिका आहेत. नेक्स्ट प्रश्न पहा, I P एलमध्ये दोनशे विकेट घेणारा पहिला गोलंदाज कोण ठरला आहे? उत्तर आहे युजवेंद्र. नेक्स्ट प्रश्न पहा, बुद्धिबळाच्या कॅन्डिडेट्सच्या महिलांच्या स्पर्धेत चीनची टॅन विजेती हम्पी ही दुसऱ्या स्थानी राहिली. नेक्स्ट प्रश्न पहा, जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेत दीडशे विकेट पूर्ण करणारा आर अश्विन हा कितवा भारतीय गोलंदाज ठरला आहे? तर पहिला आहे. नेक्स्ट प्रश्न पहा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कोणाला सर्वोत्कृष्ट मतदार नोंदणी कामगिरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? उत्तर आहे डॉक्टर बिपिन झटनकर. नेक्स्ट प्रश्न पहा, ब्रिक्स बिझनेस एक्सलन्स अवॉर्डमध्ये कोणाला लीडरशिप पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? उत्तर आहे मुथूट फायनान्स. पुढे बघा, महाराष्ट्र सरकारने बेल्जियम देशाची company A B I N web सोबत राज्यात गुंतवणुकीसाठी किती रुपयाचे सामंजस्य करार केले आहे? उत्तर आहे सहाशे कोटी. नेक्स्ट प्रश्न पहा, ग्लोबल फायर पॉवर लष्करी ताकद यादी दोन हजार चोवीसच्या अहवालानुसार लष्करी क्षमतेच्या बाबतीत जगात कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? उत्तर आहे अमेरिका. नेक्स्ट प्रश्न पहा, नीती आयोगाच्या अहवालानुसार नऊ वर्षाच्या कार्यकाळात देशातील किती कोटी लोक बहुआयामी दारिद्र्यातून बाहेर आले आहे? उत्तर आहे चोवीस पॉईंट ब्याऐंशी. नेक्स्ट प्रश्न पहा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पी एम जनमन योजनेअंतर्गत गरीबी आदिवासी गटांसाठी दोन पाचशे चाळीस कोटी रुपयाचा पहिला हप्ता जारी केला आहे. ही पी एम जनमन योजना कधी सुरू करण्यात आली होती? उत्तर आहे पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस. पुढील प्रश्न पहा, स्पॅनिश सुपर कप फुटबॉल स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? उत्तर आहे रिअल माद्रिद. पुढील प्रश्न पहा, अलीकडेच पार पडलेल्या पहिल्या बीच गेम्स दोन हजार चोवीस स्पर्धेतील पदकतालिकेत कोणत्या राज्याने प्रथम स्थान पटकावले? उत्तर आहे मध्य प्रदेश. पुढील प्रश्न पहा, कोणत्या वर्षी बेपत्ता झालेल्या हवाई दलाच्या ए एन बत्तीस विमानाचे अवशेष अलीकडेच सापडले आहे? उत्तर आहे दोन हजार सोळा. नेक्स्ट प्रश्न पहा, राज्यात प्रतिजैविकांचा अवि अतिवापर रोखण्यासाठी अलीकडेच कोणत्या राज्याने ऑपरेशन अमृत लॉन्च केले आहे? उत्तर आहे केरळ. नेक्स्ट प्रश्न पहा, अलीकडेच कोणत्या राज्यात सरकारने युवा निधी योजना सुरू केली आहे? उत्तर आहे कर्नाटक. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न पहा, अलीकडेच लोहरी हा कापणी उत्सव कोणत्या राज्यामध्ये साजरा करण्यात आला आहे? उत्तर आहे पंजाब. नेक्स्ट प्रश्न पहा, जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानी दहशतवाद्यांच्या कारवाया वाढवण्याच्या मनसुब्याला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी भारतीय लष्करी कोणते ऑपरेशन राबवणार आहे? उत्तर आहे ऑपरेशन सर्वशक्ती. नेक्स्ट प्रश्न पहा, भारत आणि कोणत्या देशादरम्यान सहयोग कायजिन हा युद्ध अभ्यास आयोजित केला जातो आहे? उत्तर आहे जापान. नेक्स्ट प्रश्न पहा, आशियाई नेमबाजी चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले होते? उत्तर आहे इंडोनेशिया. पुढील प्रश्न पहा, ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार दोन हजार तेवीस कोणाला जाहीर झाला आहे? उत्तर आहे नारायण जा. पुढील प्रश्न पहा, भारतातील कोणत्या व्याघ्र प्रकल्पाला इंटरनॅशनल डार्क स्काय पार्क म्हणून मान्यता देण्यात आली? उत्तर आहे पेंच व्याघ्र प्रकल्प. पुढील प्रश्न पहा, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये डब्ल्यू ई एफ चौपन्नव्या पाच दिवसीय बैठकीचे आयोजन कोणत्या शहरात करण्यात येत आहे? उत्तर आहे दावोस. पुढील प्रश्न पहा, दिव्य कला मेळावा दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात येत आहे? उत्तर आहे नागपूर.